अ, हल्ली तुम्ही पेपरात वाचलं असेल की एक आजार खूप वाढलेला आहे आणि पुण्यात तर शंभरच्या वर पेशंट झालेले आहेत. त्याचं नाव आहे G B S. G B एसचं फुल फॉर्म गुलियन बार सिंड्रोम. हे जे आजार आहे हे डायरेक्ट आपल्या नर्ववर अटॅक करतो. ऑटो इम्युन आहे, म्हणजे आपलंच इम्युन सिस्टम आपल्या विरुद्ध काम करायला लागतं आणि त्याच्यामुळे आपल्या ब्रेन, आपल्या सगळ्या स्पायनल नर्व ह्याच्यावर परिणाम होतो. हे आजार साधा सर्दी, खोकला, ताप असं थोडं थोडं येतं, काहीतरी व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन असतात आणि थोड्या दिवसांनी म्हणजे एक ते तीन आठवड्याच्या आत हे आजाराचे सिम्पटम उद्भवतात. ते सिम्पटम म्हणजे सगळ्यात पहिले आपल्या हातापायाला मुंग्या येतात, त्याच्यानंतर वीकनेस वाटतं खूप शरीरात, त्याच्यानंतर आपलं तोल जायला लागतं आणि त्याच्यानंतर पूर्ण शरीराला पॅरालाइज होतो आणि हे खूप आजार सिरियस आहे. त्याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर निदान करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याकडे काही टेस्ट असतात, जसं ई एम जी आहे, एम आर आय आहे आणि लंबर पंक्चर. तुम्ही तुमच्या आजूबाजूला कुठल्याही लॅबमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन हे टेस्ट करा, कारण लवकर कळलं की लवकर त्याचा उपचार होईल आणि पेशंट लवकर बरा होऊ शकतो. त्याच्यात आम्ही neurotherapy जे मी करते त्याच्यात आम्ही विदाऊट मेडिसिन, विदाऊट कुठल्या मशीन आम्ही त्याचा उपचार करतो. त्याच्यात आम्ही पहिले त्याच्या इम्युन सिस्टमला बॅलन्स करतो, ब्लडच्या सर्क्युलेशनला ठीक करतो आणि त्याच्या बॉडीमध्ये इन्फ्लेमेशन असते ते इन्फ्लेमेशन काढायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतर त्याचं जे बॅलन्स होतो ॲसिड अल्कलीचं त्याच्यात त्याला हळूहळू त्याचे सिस्टम चेंज होतात, सिस्टम बरे होतात आणि त्याच्यात चेंजेस दिसायला लागतात आणि काही दिवसातच पेशंट बरा होतो. असे काही पेशंट जी बी एसचे आमच्याकडे बरे पण झालेले आहेत. तर neurotherapy हे विदा विदाऊट मेडिसिन बरं करू शकते. ह्या आजारापासून बचाव करायला, स्वतःला वाचवायला तुम्हाला थंड पाणी, थंड ठिकाणी जाणं हे टाळायला पाहिजे. दूषित भोजन, दूषित जे पाणी ह्याच्यापासून बचाव करायला पाहिजे. सगळ्यांनी स्वस्थ राहा, आरोग्य चांगलं ठेवा. Thank you.